राज्यात पुढील 4 दिवस अवकाळी पावसाचा इशारा. गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग श्रीनगरमध्ये दाखल. ऑपरेशन सिंदूर नंतर जवानांची भेट, तर उद्या गुजरातमध्ये भुज एअरबेसला देखील देणार भेट. काश्मीरच्या अवंतीपोरामध्ये दहशतवादी आणि भारतीय सैन्याची चकमक. चकमकीमध्ये 3 दहशतवाद्यांचा खात्मा. भारतीय वेबसाईटवर 15 लाख सायबर हल्ल्यांचा प्रयत्न. सायबर हल्ल्यांचा प्रयत्न करणारे हॅकर पाकिस्तानी असल्याचा आता तपासाअंती उघड. छत्तीसगड तेलंगणा सीमेवर 31 नक्षलवाद्यांचा खात्मा. नक्षलवाद्यांच्या विरोधात आतापर्यंतचं सर्वात मोठं ऑपरेशन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची ट्विट करत माहिती. कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या भाजप नेते आणि मंत्री विजय शहांच्या विरोधात गुन्हा दाखल. गुन्हा दाखल होताच विजय शहांचा माफीनामा. आगामी निवडणुकांसाठी फेरप्रभाग रचना करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाचे राज्य सरकारला निर्देश. राजीनामा दिल्यानंतर तेजस्वी घोसाळकरांनी घेतली उद्धव ठाकरेंची भेट. भेटीनंतर आपण सध्या ठाकरेंच्या शिवसेनेसोबतच, तेजस्वी घोसाळकरांची प्रतिक्रिया. मात्र पक्षातील गळती रोखण्याचं ठाकरेंच्या शिवसेनेवर मोठं आव्हान. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची पुन्हा पडताळणी होणार. लाडक्या बहिणींच्या घरातील पुरुषांचंही केवायसी होणार. महाराष्ट्राची पाण्याची चिंता आणखीन वाढली. राज्यातील धरणांमध्ये 28% पाणीसाठा, तर मुंबईच्या 7ही धरणांमध्ये 19% पाणी. पुणे विभागामध्ये फक्त 21% जलसाठा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.